राज्यातील सर्व लाडक्या भावांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. बघा, लाडक्या भावांना बेरोजगार होऊ देऊ नका अशी मागणी नेमकी कोणी केली व त्याच्यावर काय प्रतिक्रिया आली हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. बघा, लाडकी बहीण योजना महायुती सरकारसाठी गेम चेंजर ठरली आहे. ही योजना जाहीर झाल्यानंतर बहिणींसोबत भावांना रोजगार देण्यासाठी सरकारने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा कार्यक्रम हाती घेतला होता. त्यांना दहा हजार रुपये मानधन देण्यात येत आहे. त्यांचा सहा महिन्याचा प्रशिक्षणाचा कालावधी संपत आला आहे. महायुती सरकारने लाडक्या बहिणीचे अनुदान वाढविण्याचा निर्णय घेतला असून लाडक्या भावांना बेरोजगार करू नका अशी मागणी मोशीचे माजी आमदार देवेंद्र भुयार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. देवेंद्र भुयार हे मागील दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत मोर्शी विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडून आले होते. त्यांनी तत्कालीन कृषी मंत्री अनिल बोंडे यांचा पराभव केला होता. महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे लाडके झाले होते. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत येण्याची ऑफर त्यांनी धुडकावून लावली होती. महायुतीत असताना त्यांच्या मोर्शी विधानसभा मतदारसंघाचा दावा भाजपने सोडला नाही. त्यांचा आग्रह बघून अजित पवार यांनी महायुतीचा धर्म सोडून त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी दिली होती. राष्ट्रवादीचे दोन उमेदवार आणि भाजप या तिरंगी लढतीमुळे भुयार यांचा पराभव झाला. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सात उमेदवारांपैकी सहा निवडून आले आहेत. भुयार हे त्यास एकमेव अपवाद ठरले आहेत. आमदार असताना कोणाच्या संपर्कात राहत नसल्याचा आणि फोन उचलत नसल्याचा आरोप त्यांच्यावर होता. असे असले तरी पराभवानंतर भुयार ॲक्टिव्ह झाल्याचे दिसत आहे. त्यांनी लाडक्या भावांचा विषय हाती घेऊन आपण सक्रिय असल्याचे दाखवून दिले आहे. लाडक्या भावांवर बेरोजगार होण्याची वेळ आली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण प्रशिक्षणार्थी यांचा कालावधी वाढवा अशी मागणी त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत बेरोजगार युवकांना प्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली होती. युवा प्रशिक्षणार्थी म्हणून कालावधी फक्त सहा महिन्यांचा आहे. तो फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये समाप्त होणार आहे. त्यानंतर सर्व प्रशिक्षणार्थी पुन्हा बेरोजगार होणार आहेत. महाराष्ट्रातील विविध विभागातील हजारो पदे रिक्त आहेत. प्रत्येक कार्यालयामध्ये प्रशिक्षणार्थी युवकांनी चांगल्या प्रकारे कामकाज केले आहे. त्यांना संपूर्ण कामाचा अनुभव असल्यामुळे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी ज्या आस्थापनेमध्ये कार्यरत आहे तेथेच त्यांना नियमित करण्यात यावे अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मिशन हंड्रेड दिवस जाहीर केले आहेत. त्यामध्ये दीड लाख कर्मचाऱ्यांची भरती करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण तातडीने घेऊन त्यांना त्यांच्या जिल्ह्यात पदस्थापना द्या.
अशी मागणी भुयार यांनी केलेली आहे. बघूया मित्रांनो, आता या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब काय निर्णय घेतात. लवकरच लाडके भाऊ सर्व परमनंट हो ही विनंती. धन्यवाद मित्रांनो.